नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण बघत आहोत राष्ट्रीय घडामोडी. त्यामध्ये आज आपला हा सहावा पार्ट आहे. तर आजचं लेक्चर नीट मन लावून ऐका, कारण थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. कारण पहिलीच न्यूज बघा मी जी घेणार आहे, देशातील सर्वात लांब सेग सागरी सेतू, त्यानंतर येणार आहे सुदर्शन पूल, त्यानंतर येणार आहे सर्वात लांब बोगदा. तर अशा काही कन्फ्यूज करणाऱ्या गोष्टी येऊ शकतात, त्यामुळे आजचं लेक्चर नीट मन लावून ऐका. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. देशातील सर्वात लांब सागरी सेतू, ठीक आहे. देशातील सर्वात लांब सागरी सेतू, हां देशातील म्हणतायत ते. नाव काय आहे त्याचं? अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. मुंबईला गेले की तिकडून जाऊन बघून या, आम्ही पण इतक्यातच जाऊन आलो आणि मुद्दामून त्या रस्त्याने गेलो होतो. ठीक आहे. देशातील सर्वात लांब सागरी सेतू, नाव अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. लोकार्पण कधी झालं? बारा जानेवारी दोन हजार चोवीसला, बारा जानेवारी दोन हजार चोवीसला आणि पायाभरणी चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला. कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते. मुंबई नवी मुंबईला जोडणारा शिवडी न्हावाशेवा अटल सेतू, लांबी किती आहे? एकवीस पॉईंट ऐंशी किलोमीटर सहा पदरी. हां, लांबी एकूण एकवीस पॉईंट ऐंशी किलोमीटर सहा पदरी. रुंदी किती आहे? सत्तावीस मीटर. सागरी अंतर बघा सोळा पॉईंट पाच किलोमीटर. हं, एकूण लांबी एकवीस पॉईंट ऐंशी किलोमीटर, त्याच्यापैकी सागरी अंतर किती आहे? सोळा पॉईंट पाच किलोमीटर. जमिनीवर किती आहे? पाच पॉईंट पाच किलोमीटर. आणि उंची किती आहे? पंचवीस मीटर. नंतर देशातील सर्वात लांब व जगातील दहाव्या क्रमांकाचा सागरी सेतू. देशातला सर्वात लांब आहे पण जगातला दहाव्या क्रमांकाचा काय, पण सागरी सेतू आहे. नीट लक्षात ठेवा, सागरी सेतूविषयी बघतोय. नंतर अटल सेतूची वैशिष्ट्ये बघूया. एक पॉईंट वीस लाख टन पोलादचा वापर, आठ पॉईंट तीस लाख घनमीटर कॉन्क्रीट, दररोज सत्तर हजार वाहने वाहून नेण्याची क्षमता. शिवडी ते नवी मुंबई अंतर वीस ते वीस वीस ते बावीस मिनिटात पार करता येते. शिवडी ते नवी मुंबई अंतर वीस ते बावीस मिनिटात पार करता येते. तेरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून हा सेतू सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला. इथे बघा, लोकार्पण बारा जानेवारी दोन हजार चोवीस आणि तेरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून हा सेतू सार्वजनिक वाहतूक वाहतुकीसाठी खुला. बांधला कोणी? तर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण M M R D A. खर्च सतरा हजार आठशे चाळीस कोटी. अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब पूल आणि देशातील सर्वात लांब सागरी पूल देखील आहे. अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब पूल, सर्वात लांब पूल म्हणताय आणि देशातील सर्वात लांब सागरी पूल देखील आहे.
ताशी शंभर किमीच्या वेगाने या सागरी सेतूवरून वाहने धावणार आहे. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघूया. अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद, ही पण न्यूज महत्त्वाची आहे. अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद दोन हजार चोवीस, ठिकाण काय? मुंबई विधिमंडळ. एकवीस वर्षानंतर कुठे होतंय? महाराष्ट्रात होतंय. हां, म्हणून महत्त्वाचं आहे अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद. ठिकाण कुठे? मुंबई विधिमंडळ. एकवीस वर्षानंतर महाराष्ट्रात, म्हणजे दोन हजार तीनला झाली होती महाराष्ट्रात, त्यानंतर आत्ता दोन हजार चोवीसला. क्रमांक चौऱ्याऐंशीवी. उद्घाटन ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली. पीठासीन अधिकाऱ्यांच्या या परिषदेत विधानसभांच्या विविध प्रक्रियेशी संबंधित विविध विषयावर सु विविध विषयावर सत्रे आयोजित करण्यात आली. याच दरम्यान भारतातील राज्य विधिमंडळ सचिवालयाच्या सचिवांची साठ साठवी परिषद विधानभवन मुंबई येथे पार पडली. बघा काय म्हणताय, भारतातील राज्य विधिमंडळाच्या म्हणजे भारतात जे काही राज्य विधिमंडळ आहे विधिमंडळ सचिवालयाच्या सचिवांची कितवी होती? साठावी परिषद विधानभवन मुंबई येथे पार पडली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या मार्गदर्शनाने या परिषदेचा समारोप करण्यात आला. जी सचिवांची परिषद झाली साठावी, ती तिचा समारोप कोणा मा कोणाच्या मार्गदर्शनाने झाला तर उपराष्ट्रपती जग जगदीप धनखड यांच्या. नंतर पीठासीन अधिकारी पहिली परिषद कधी झाली आहे? चौदा सप्टेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी. हं? शिमला या ठिकाणी, अध्यक्ष फ्रेडरिक व्हाईट. आणि विविध विधिमंडळ सचिवांची पहिली परिषद तेवीस ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न ग्वाल ग्वाल्हेर. ह्या दोन गोष्टी नीट लक्षात ठेवा. पीठासीन अधिकाऱ्यांची पहिली परिषद स्वातंत्र्यापूर्वी झालेली आहे एकोणावीसशे एकवीसमध्ये शिमला येथे, अध्यक्ष फ्रेडरिक व्हाईट. आणि आत्ताची जी परिषद होती ती चौऱ्याऐंशीवी होती. आणि एकवीस वर्षानंतर महाराष्ट्रात होती आहे, दोन हजार तीनला झालेली. झाली कुठे? मुंबई विधिमंडळात. त्यानंतर विधिमंडळ सचिवांची पहिली परिषद कधी झाली आहे? स्वातंत्र्यानंतर सुरू झाली आहे तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न आणि ग्वाल्हेर या ठिकाणी. ठीक आहे. लोकसभेचे अध्यक्ष हे अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे, तर लोकसभेचे महासचिव हे विधिमंडळ सचिवांच्या परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. लोकसभेचे अध्यक्ष जे असतात ते अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे, तर लोकसभेचे महासचिव हे विधिमंडळ सचिवांच्या परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. जसं अखिल ह्या परिषदेचे कोण होते? ओम बिर्ला होते. हं? पद म्हणजे इथे लिहिलेलं आहे, लोकसभेचे अध्यक्ष हे अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि लोकसभेचे जे महासचिव असतात ते विधिमंडळ सचिवांच्या परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. पक्षांतर बंदी कायद्यांच्या परिशिष्टामध्ये इन ब्रॅकेट दहावे परिशिष्ट सुधारणा करण्यासाठी डॉक्टर राहुल नार्वेकर यांची नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी सी पी जोशी राजस्थान विधिमंडळाचे जे अध्यक्ष होते त्यांच्या अंडर ते समितीचे प्रमुख होते. आत्ता कोण ठे म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याच्या परिशिष्टामध्ये सुधारणा करण्यासाठी डॉक्टर राहुल नार्वेकर यांची नियुक्ती करण्यात आली. पूर्वी कोण होते? सी पी जोशी, जे राजस्थान विधिमंडळाचे अध्यक्ष होते. आता बघूया सुदर्शन सेतू पूल. हं, यापूर्वी आपण काय पाहिला? देशातील सर्वात लांब सागरी सेतू, ज्याचं नाव काय होतं? अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. आता आपण काय बघतोय? सुदर्शन सेतू पूल. सुदर्शन सेतूलाच सेतू पुलालाच पूर्वी काय म्हणायचे? सिग्नेचर ब्रिज म्हणायचे. तुम्हाला पुढे दाखवते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशातील सर्वात लांब केबल स्टेड पुलाचे उद्घाटन केले. काय म्हटले त्यांनी? सर्वात लांब केबल स्टेड पूल. हां, सर्वात लांब केबल स्टेड पुलाचे उद्घाटन केले. म्हणजे सुदर्शन सेतू पूल काय आहे? केबल स्टेड पूल आहे. सुदर्शन सेतू पुलाचे वैशिष्ट्य बघू. पायाभरणी ऑक्टोबर दोन हजार सतराला, जशी अटल सेतूची पायाभरणी कधी झाली होती? दोन हजार सोळाला, तशी सुदर्शन पुलाची पायाभरणी ऑक्टोबर दोन हजार सतराला झाली. उभारणी खर्च नऊशे एकोणऐंशी कोटी, लांबी दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर, लांबी बघा दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर. राष्ट्रीय महामार्ग एकावन्नचा भाग आहे. रुंदी सत्तावीस पॉईंट दोन मीटर, एकोणनव्वद फूट. रस्त्याचा भाग किती? दोन पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर. चौपदरी पुलाच्या दोन्ही बाजूला पन्नास मीटर रुंद पदपथ आहे. चौपदरी पुलाच्या दोन्ही बाजूला पन्नास मीटर रुंद पदपथ आहे. हा पूल गुजरातमधील ओखा मुख्य भूभाग आणि द्वारका बेट यांना जोडतो. नीट लक्षात घ्या, हा पूल काय करतो? गुजरातमधील ओखा मुख्य भूभाग आणि द्वारका बेट यांना जोडतो. सुदर्शन सेतू हा भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे, ज्यामध्ये फुटपाथच्या वरच्या भागात सौर पॅनल बसवले आहे. फुटपाथचा जो वरचा भाग आहे तिथे सौर पॅनल बसवले आहे. एक मेगावॅट वीज निर्मिती क्षमता आहे त्यांची. समुद्र सपाटीपासून अठरा मीटर उंचीवर असलेल्या या पुलावर बावीस मीटर उंचीचे दोन मोठे टॉवर आहे. अठरा मीटर उंचीवर असलेल्या या पुलावर बावीस मीटर उंचीचे दोन मोठे टॉवर बसवण्यात आले. या पुलाच्या खांबावर भगवद्गीतेतील श्लोक भगवद्गीतेतील श्लोक व प्रभू श्रीकृष्णांची छायाचित्रे लावण्यात आली आहेत. हा गुजरातमधील पहिला सी लिंक हा गुजरातमधील पहिला सी लिंक आणि केबल ब्रिज असून हा पूल कच्छच्या खाडीतून द्वारका जिल्ह्यातील कच्छच्या खाडीतून द्वारका जिल्ह्यातील ओखा शहराला थेट द्वारका बेटाशी जोडतो. पुन्हा वाचते. हा गुजरातमधील पहिला सी लिंक आणि केबल ब्रिज असून हा पूल कच्छच्या खाडीतून द्वारका जिल्ह्यातील ओखा शहराला थेट द्वारका बेटाशी जोडणार आहे. हा पूल प्रतिष्ठित द्वारकाधीश मंदिराला भेट देणाऱ्या रहिवाशांसाठी व यात्रेकरूंसाठी खूप महत्त्व आहे किंवा महत्त्वपूर्ण आहे. पूर्वी सिग्नेचर ब्रिज म्हणून ओळखला जाणाऱ्या या पुलाचे नाव बदलून सुदर्शन सेतू ठेवण्यात आले आहे. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघूया. सर्वात लांब रेल्वे बोगदा. <clears throat> पहिल्यांदा पाहिलं देशातील सर्वात लांब सागरी सेतू जो होता अटल सेतू, आता पाहिला सुदर्शन सेतू पूल, आणि आता काय बघतोय सर्वात लांब रेल्वे बोगदा. हां, रेल्वे बोगदा. उद्घाटन वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या. देशातील सर्वात लांब माल वाहतुकीसाठीचा बोगदा, माल वाहतुसा माल वाहतुकीसाठीचा बोगदा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंकचा भाग असलेल्या या बोगद्यातून काश्मीर खोऱ्यातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे गाडी धावली. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंकचा भाग असलेल्या या बोगद्यातून काश्मीर खोऱ्यातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे गाडी धावली. बोगद्याची लांबी बारा पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर. हा बोगदा टी फिफ्टी म्हणून ओळखला जाणार आहे. <clears throat> काय म्हणून? टी पन्नास. बनिहाल खेरी सुंबेर सा सांगतान विभागामध्ये अकरा बोगद्यांची उभारणी करण्यात आली. त्यातील टी फिफ्टी या बोगद्याच्या निर्मितीचे काम आव्हानात्मक होते. हा बोगदा खरी सुंबेर सेक्शनचाच भाग आहे. या बोगद्याचे काम दोन हजार दहामध्ये सुरू झाले होते. हा बोगदा पूर्ण होण्यास चौदा वर्षे लागली. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते अठ्ठेचाळीस पॉईंट एक किलोमीटर लांबीच्या बनिहाल खेरी सुंबेर सांगदान या बोगद्यांच्या दुस दुसऱ्या विभागाचेही उद्घाटन करण्यात आले.
पायाभूत क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी ॲफकॉन्सने या बोगद्याची उभारणी केली आहे. प्रथमच जम्मू खोरे रेल्वेने काश्मीर खोऱ्याशी जोडले गेले आहे. ठीक आहे. आता नवे फौजदारी कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू. ही न्यूज ऑलरेडी आपली कव्हर झाली तरी मी आता करून घेते. नवे फौजदारी कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू. अंमलबजावणी होणार कधीपासून? एक जुलै दोन हजार चोवीसपासून. लोकसभेत मंजूर वीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि राष्ट्रपतींची मंजुरी पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. असे आहे नवीन कायदे. आधी जुने कायदे बघून घेऊ. भारतीय दंड संहिता अठराशे साठचा आहे. त्याच्यानंतरचा बघू भारतीय साक्षी पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर आणि त्याच्यानंतर आलेला भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता अठराशे अठ्ठ्याण्णव. मुद्दामून मी सिक्वेन्सने घेतले जेणेकरून नीट लक्षात राहतील. भारतीय दंड संहिता अठराशे साठ नंतर भारतीय साक्षी पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर आणि भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता अठराशे अठ्ठ्याण्णव. Indian Penal Code eighteen sixty, Evidence Act eighteen seventy two आणि Criminal Procedure Code eighteen ninety eight. आता त्यांची आत्ताची नावं बघू. भारतीय दंडसंहितेला भारतीय न्यायसंहिता म्हणतात. भारतीय साक्षी पुरादा पुरावा अधिनियमला भारतीय साक्ष अधिनियम आणि भारतीय फौजदारी प्रक्रिया संहितेला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हटल्या जाते. पुढे बघूया धान्य साठवण योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तारीख बघा कशी आहे, चोवीस दोन चोवीस रोजी सहकार क्षेत्रामध्ये जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवण योजनेला सुरुवात केली. या योजनेसाठी एक पॉईंट पंचवीस लाख कोटींचा खर्च अपेक्षित आहे. अकरा राज्यांमधील प्राथमिक कृषी पत सोसायट्यांच्या पी ए सी एल अकरा गोदामांचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. अकरा राज्यांमधील P A C C S म्हणजे काय? प्रायमरी ॲग्रिकल्चरल क्रेडिट सोटा सोसायट्यांच्या अकरा गोदामांचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. या योजनेअंतर्गत आगामी पाच वर्षांमध्ये सहकार क्षेत्रात सातशे लाख टन धान्य साठवणूक क्षमता उभारली जाणार आहे. यासाठी हजारो गोदामे आणि वेअरहाऊस उभारले जाणार आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना गोदामांमध्ये धान्य साठवता येईल, त्यांना बाजारपेठेचा दर योग्य वाटेल तेव्हा त्याची विक्री करता येईल. गोदामे आणि इतर कृषी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी देशभरात अतिरिक्त पाचशे पी ए सी एस ची पायाभरणी पी ए सी एसची पायाभरणीही मोदींनी केली. त्यांनी देशभरातील अठरा हजार पी ए सी एसच्या संगणीकरणाच्या प्रकल्पाचे उद्घाटनही यावेळी केले. नाबार्ड आणि राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळच्या मदतीने पी ए सी एस गोदामांना अन्न पुरवठा साखळीशी जोडणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. पुन्हा वाचते, नाबार्ड आणि राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सीच्या मदतीने पी ए सी एस गोदामांना अन्न पुरवठा साखळीशी जोडणे हा या उप उपक्रमाचा उद्देश आहे. आता बघूया पुढची न्यूज. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू. कधी लागू झाला? अकरा मार्च दोन हजार चोवीसपासून. लोकसभेत मंजूर नऊ डिसेंबर दोन हजार. आता नीट बघा, लागू कधी म्हणताय? अकरा मार्च दोन हजार चोवीस आणि लोकसभेत मंजुरी नऊ डिसेंबर दोन हजार एकोणावीस आणि राज्यसभेत मंजुरी अकरा डिसेंबर दोन हजार एकोणावीस. ठीक आहे, नऊ आणि अकरा. राष्ट्रपतींची स्वाक्षरी बारा डिसेंबर दोन हजार एकोणावीस. नऊ, अकरा आणि बारा अशा तारखा नीट लक्षात ठेवा. पण तार हे काय दोन हजार एकोणावीस हां, आणि लागू कधीपासून? अकरा मार्च दोन हजार चोवीस. ही तारीख नीट लक्षात ठेवा. पुढे हां, सी ए ए हा पीडितांना नागरिकत्व देणारा कायदा आहे. सी ए एनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशातून धार्मिक आधारावर त्या त्या देशातील बहुसंख्याक मुस्लिमांकडून किंवा सरकारकडून छळ झालेल्या, भारतात शरणार्थी म्हणून राहत असलेल्या पुन्हा वाचते, सी ए एनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशातून धार्मिक आधारावर त्या त्या देशातील बहुसंख्याक मुस्लिमांकडून किंवा सरकारकडून छळ झालेल्या, भारतात शरणार्थी म्हणून राहत असलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन समुदायातील लोकांना भारताचे नागरिकत्व देण्यात येईल. वरीलप्रमाणे तीन देशातील लोकच नागरिकत्वासाठी अर्ज करण्यास पात्र असतील. गेल्या चौदा वर्षापैकी किमान पाच वर्षे वास्तव्य असलेल्यांना भारतीय नागरिकत्व दिले जाईल. आत्तापर्यंत सलग अकरा वर्षे वास्तव्य असलेल्या स्थलांतरितांनाच नैसर्गिकरित्या नैसर्गिकरित्या नागरिकत्व मिळत असे. नागरिकत्वासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. या कायद्यानुसार नागरिकत्व कायदा एकोणावीसशे पंचावन्नमध्ये सुधारणा करण्यात आली आहे आणि हा कायदा सहाव्या अनुसूचीमध्ये असणाऱ्या आसाम, मेघालय, मिझोराम, त्रिपुरा या राज्यातील आदिवासी क्षेत्रांना लागू होणार नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे. सोप्या भाषेत हा कायदा म्हणजे बाहेरून आलेल्या लोकांना भारताचे नागरिकत्व देणे.
बघा मला काय सांगायचं ते लक्षात ठेवा. लागू अकरा मार्च दोन हजार चोवीस, तारखा लक्षात ठेवा नऊ अकरा बारा डिसेंबर दोन हजार एकोणावीस. लोकसभेत, राज्यसभेत आणि राष्ट्रपतींची स्वाक्षरी. सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट एकतीस डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा, एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी, एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश कसे लक्षात ठेवा. ए बी पी माझा news channel, A B P Afghanistan, Bangladesh, Pakistan. नंतर ह्या कम्युनिटीज कशा लक्षात ठेवायचा? हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन. B J P, B J P असं लक्षात ठेवा, बौद्ध, जैन, पारसी. आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट. आता सी सी कॉमन आहे, ख्रिश्चन लक्षात ठेवा, Christian high H for Hindu आणि एस फॉर शीख. ठीक आहे, बी जे पी. नंतर दुसरी टीक हायकोर्ट आणि supreme court, H C and H C असं लक्षात ठेवा. तीन देशातील लोकच नागरिकत्वासाठी पात्र असतील. नंतर चौदा वर्षापैकी किमान पाच वर्षे वास्तव्य असलेल्या भारतीय नाग भारतीय नागरिकत्व दिले जाईल. गेल्या चौदा वर्षापैकी किमान पाच वर्षे वास्तव्य असलेल्यांना भारतीय नागरिकत्व दिले जाईल. आतापर्यंत सलग अकरा वर्षे वास्तव्य असलेल्या स्थलांतरितांनाच नैसर्गिक ना नागरिकत्व मिळत असेल. ठीक आहे. आणि कोणत्या कायद्यात सुधारणा करण्यात आली? नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या. त्यानंतर सहाव्या अनुसूचीमध्ये जे राज्य दिले आहेत त्यां त्या आदिवासी क्षेत्रांना हा कायदा लागू होणार नाही. कोणते आहेत ते? अमटम असं लक्षात ठेवा. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम याच्यात मणिपूर नाही आहे, हे नीट लक्षात ठेवा. नंतर सोप्या भाषेत हा कायदा म्हणजे बाहेरून आलेल्या लोकांना भारताचे नागरिकत्व देणे. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.